नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी क्रांती पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं आपल्या ह्या यूट्यूब चॅनलवर खूप खूप हार्दिक स्वागत करते. एकवीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना गुरुपद कसं द्यायचं आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरूंचे पूजन केले जाते. अज्ञानाचा अंधकार नाहीसा करून ज्ञानाच्या प्रकाशाकडे जे घेऊन जातात ते गुरु असतात. आपल्याला मार्ग दाखवणारे गुरु हे प्रत्येकाच्या आयुष्यात असायलाच पाहिजे. आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी गुरुपौर्णिमा ही एक पर्वणीच आहे. आपण स्वामी समर्थ महाराज यांनाच गुरुपद द्यावं असं नाही, तर तुमचे जे पण गुरु असतील तुम्ही त्यांना गुरुपद देऊ शकतात. तुम्ही दररोज ज्या गुरूंची सेवा करत असाल, ज्यांना गुरु मानत असाल, त्यांना तुम्हाला प्रत्येक वर्षी गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद हे द्यायचं आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराज यांना गुरुपद कसं द्यायचं, कोणता गुरुमंत्र आपल्याला म्हणायचा आहे, तुम्ही जर का घरीच गुरुपद देणार असाल तर त्याची विधी काय असणार आहे याविषयीची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आपण फक्त गुरुपद कसं द्यावं याविषयीची माहिती बघणार आहोत. गुरुपौर्णिमा कशी साजरी करावी आणि कुठल्या सेवा कराव्या याविषयीचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याचप्रमाणे गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण कोणते कोणते उपाय करू शकतो याविषयीचे देखील व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे, ते देखील तुम्ही पाहू शकतात. आणि असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. गुरुपौर्णिमेच्या दिवशी गुरुपद तुम्ही हे घरी देऊ शकतात किंवा स्वामी समर्थ महाराज यांच्या केंद्रात किंवा मठात जाऊन देखील तेथे देऊ शकतात, कारण तेथे दिवसभर गुरुपद देण्याचं काम हे चालू असतं. त्यामुळे तुम्ही केंद्रात मठात जाऊन देखील गुरुपद हे देऊ शकतात. या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये एकवीस जुलै दोन हजार चोवीस म्हणजेच रविवारी गुरुपौर्णिमा आहे आणि गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना प्रत्येक वर्षी गुरुपद द्यावा लागतं आणि त्यांनी सांगितलेल्या मार्गावर आपल्याला चालायचं असतं. त्याचप्रमाणे त्या मार्गात सांगितलेल्या सेवा देखील आपल्याला ह्या करायच्या असतात. ज्यांनी अजून गुरु केले नसेल त्यांनी या गुरुपौर्णिमेला नक्कीच गुरु करा आणि ज्यांना स्वामींना गुरु करायचं असेल त्यांनी स्वामींच्या केंद्रात किंवा मठात जाऊन स्वामींना गुरु बनवू शकतात, कारण तिथे गुरुपद हे दिलं जातं.
त्यानंतर तुम्हाला केंद्रात किंवा मठात जाणं शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या घरी देखील स्वामींची मूर्ती किंवा फोटो आणून त्यांची स्थापना करून तुम्ही स्वामींना गुरुपद हे देऊ शकतात. तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांना गुरु बनवू शकता. तुम्हाला जर का घरी स्वामींना गुरुपद द्यायचं असेल तर त्यासाठी तुमच्या देवघरामध्ये स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती किंवा फोटो असायला पाहिजे. आणि जर का तुम्ही नवीन स्वामी सेवेकरी असाल, तुम्हाला स्वामींना गुरु बनवायचं असेल तर सर्वात अगोदर तुम्ही स्वामींची मूर्ती किंवा फोटो घरी घेऊन या, त्यांची स्थापना घरामध्ये करा आणि त्यानंतर तुम्ही त्यांना गुरु करून घेऊ शकतात. आता गुरुपद देण्यासाठी तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांची पूजा तुमच्या देवघरामध्ये करू शकतात किंवा वेगळी पूजा मांडणी तुम्ही करू शकतात. एका पाटावर किंवा चौरंगावर तुम्ही त्यांची वेगळी पूजा मांडणी करून स्वामींना गुरुपद हे देऊ शकतात. आता घरी गुरुपद द्यायचं असेल तर कसं द्यावं? बघा, जिथे तुम्हाला पूजेची मांडणी करायची आहे ती जागा स्वच्छ करून घ्या. तिथे एक पाट किंवा चौरंग मांडा. पाटा किंवा चौरंगाच्या खाली एक रांगोळीने स्वस्तिक काढा, त्यावर हळदी कुंकू टाका आणि पाटावर लाल कलरचा किंवा पिवळ्या कलरचा कपडा अंथरून घ्या. बघा, गुरुपौर्णिमा आहे, हा दिवस आपल्या गुरूंचा असल्यामुळे तुम्ही आवर्जून पिवळ्या कलरचे वस्त्र पाटावर किंवा चौरंगावर मांडायचं आहे, कारण पिवळा कलर हा गुरुग्रहाशी संबंधित असतो आणि यामुळे आपले गुरुदोष हे कमी होत असतात. शक्यतो तुम्ही सुद्धा या दिवशी पिवळ्या कलरचे कपडे परिधान करू शकतात. यामुळे आपल्या कुंडलीतील गुरुग्रह हा कमजोर असेल तर तो मजबूत होण्यास मदत होत असते. त्यानंतर सर्वात अगोदर आपल्याला श्री गणेशाची पूजा करून घ्यायची आहे. तुम्ही अगोदर गणपती बाप्पांची पूजा करा. गणपती बाप्पांचं प्रतीक म्हणून तुम्ही सुपारीची मांडणी करू शकतात किंवा गणपती बाप्पांची मूर्ती ठेवू शकतात. त्यानंतर तुमच्याकडे जर का गणपती बाप्पांचा फोटो असेल तर फोटो, मूर्ती असेल तर मूर्ती, तुम्ही त्याची स्थापना पाटावर करून घ्या. सर्वात अगोदर तुम्हाला दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. दिव्याची तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा फूल अर्पण करून पूजा करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ह्या पूजेची मांडणी करायची आहे. फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून घ्या आणि थोड्याशा अक्षदा ठेवून त्यावर तुम्हाला फोटो ठेवायचा आहे. जर का तुमच्याकडे स्वामी समर्थ महाराज यांची मूर्ती असेल तर तुम्हाला मूर्तीला अगोदर पाण्याने पंचामृताने अभिषेक घालून घ्यायचा आहे आणि मग तुम्हाला ह्या मूर्तीची थोड्याशा अक्षदा ठेवून पाटावर स्थापना करायची आहे. अभिषेक करत असताना तुम्हाला काही सेवा करायची आहे. काही सेवा तुम्हाला येत नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावून द्या आणि त्या सेवा श्रवण करत तुम्ही स्वामी समर्थ महाराज यांना अभिषेक घालू शकतात. अगदी तुमच्याकडे काहीच टायमिंग नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ हा मंत्र एकशे आठ वेळा बोलत स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीवर तुम्हाला अभिषेक करून घ्यायचा आहे.
बघा, गुरुपौर्णिमा ही आपल्या गुरूंचा दिवस असल्यामुळे आपल्याला या दिवशी मूर्तीवर, स्वामींच्या मूर्तीवर अभिषेक करताना काही सेवा ह्या आवर्जून करायच्या आहे. यामध्ये कुठल्या कुठल्या सेवा तुम्ही करू शकतात याविषयीची माहिती अगोदरच्या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे, त्यासाठी तुम्ही तो व्हिडिओ पाहू शकतात. स्वामी समर्थ महाराज यांच्या मूर्तीवर अभिषेक घालून घेतल्यावर किंवा फोटो स्वच्छ पुसून घेतल्यावर आपल्याला त्यांच्या मूर्तीला स्वच्छ कपड्याने पुसून घ्यायचं. त्यानंतर त्यांना हिना अत्तर तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर तुम्हाला स्वामींच्या मूर्तीला किंवा फोटोला अष्टगंध लावायचा आहे. बघा, चुकूनही आपल्याला स्वामींच्या मूर्तीला हळदी कुंकू हे लावायचं नाही. त्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही छान पोशाख घालू शकतात, मुकुट घालू शकतात, त्यांची छान दागिने घालून तुम्ही सजावट करू शकतात. त्यानंतर पाटाच्या अवतीभोवती छान सुंदर अशी रांगोळी तुम्ही काढून घ्यायची आहे. स्वामींच्या मूर्तीसमोर तुम्हाला दिवा ठेवायचा आहे, दिवा प्रज्वलित करायचा आहे, धूप दीप लावून घ्यायचा आहे. एका छोट्याशा लोट्यामध्ये स्वामींसाठी पाणी भरून ठेवा. एका वाटीमध्ये तुम्हाला प्रसाद ठेवायचा आहे. नैवेद्य म्हणून तुम्ही प्रसादात खडीसाखर ठेवू शकतात, ड्रायफ्रूट्स ठेवू शकतात, स्वामींच्या आवडीचे लाडू तुम्ही ठेवू शकतात किंवा अगदी दूध साखर जरी ठेवली तरीही चालणार आहे. बघा, स्वामी फक्त आपल्या सेवेचे भुकेलेले आहे, स्वामी फक्त आपल्या भक्तीचे भुकेलेले आहे. त्यांना तुम्ही कुठला प्रसाद ठेवला, किती ठेवला याच्याशी काहीही नसतं. तुम्ही जे मनापासून त्यांना द्याल ते ते स्वीकारत असतात. त्यामुळे तुम्हाला या साध्या पद्धतीने त्यांच्या पूजेची मांडणी करायची आहे. त्यानंतर तुम्हाला त्यांची आरती करायची आहे. श्री स्वामी समर्थ महाराज यांची तुम्हाला आरती करायची आहे, गणपती बाप्पांची आरती करायची आहे, स्वामी समर्थ महाराजांना तुम्हाला मुजरा करायचा आहे. त्यानंतर बघा, तुम्हाला तुम्ही जो प्रसाद नैवेद्य ठेवणार आहात त्यामध्ये न विसरता एक तुळशीचं पान तुम्हाला आवर्जून टाकायचं आहे. तुळशीच्या पानाशिवाय स्वामी समर्थ महाराज कुठलाही प्रसाद, कुठलाही नैवेद्य ग्रहण करत नाही. तुम्हाला शक्य झाल्यास तुम्ही दिवसभरात केव्हाही स्वामींसाठी स्वामींच्या आवडीचे पदार्थ बनवून, स्वयंपाक बनवून त्याचा नैवेद्य तुम्ही त्यांना दाखवू शकता. आता ही सर्व पूजेची मांडणी झाल्यावर आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांना गुरुपद द्यायचं आहे. तुम्ही जर का केंद्रात मठात जाणार असाल तर तिथे गुरुपद देण्याची विधीही चालू असते. आणि जर का तुम्हाला घरी गुरुपद द्यायचं असेल तर तुम्हाला यासाठी काही वस्तू लागणार आहे. त्यामध्ये एक नारळ तुम्हाला लागणार आहे, एक लाल फूल लागणार आहे, गुलाबाचं फूल तुम्ही घेतलं तरी चालेल. त्यानंतर थोडासा प्रसाद म्हणजेच थोडीशी खडीसाखर तुम्हाला घ्यायची आहे. आता तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पूजेच्या मांडणीसमोर बसायचं आहे. बसायला आसन घ्यायचं आहे. कपाळाला अगोदर हळदी कुंकू लावून घ्यायचं. साडी घातली असेल तर डोक्यावर पदर घ्यायचा आहे. हो ड्रेस असेल तर डोक्यावर ओढणी घ्या. आणि यानंतर आपल्याला काही स्वामींना गोष्टी बोलून त्यानंतर आपल्याला गुरुपद घेण्याचा गुरुमंत्र म्हणायचा आहे. हातामध्ये नारळ घ्यायचा आहे, त्यावर एक गुलाबाचं फूल ठेवा किंवा लाल फूल ठेवा आणि थोडीशी खडीसाखर घ्या आणि पुढील प्रमाणे तुम्हाला म्हणायचं आहे.
आजपासून ते पुढच्या गुरुपौर्णिमेपर्यंत आम्ही तुम्हाला गुरु बनवत आहोत, तर आमचं हे गुरुपद स्वीकारा, आमच्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या. हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज, आपण माझे गुरु, सद्गुरू, परमगुरु आहात. आपण माझा योग्य सांभाळ करावा व योग्य मार्गदर्शन करावे व माझे गुरुपद स्वीकारावे. आपल्याला या पद्धतीने म्हणायचं आहे. त्यानंतर आपल्याला स्वामींना सांगायचं आहे, त्यांना वचन द्यायचं आहे की श्री स्वामी समर्थ महाराज, माझ्याकडून तुमची जास्तीत जास्त सेवा करून घ्या आणि तुम्ही जी सेवा करणार आहात ती स्वामींना तुम्हाला सांगायचं आहे की मी दररोज श्री स्वामी समर्थ या ग्रंथातील क्रमशः तीन अध्याय वाचन करेल. मी दररोज अकरा माळ श्री स्वामी समर्थ मंत्र जप करीन किंवा मी एक माळ श्री स्वामी समर्थ मंत्र याचा जप करेल. एक वेळा दररोज तारक मंत्र म्हणेल. म्हणजे तुम्ही जी सेवा करणार आहात ती तुम्हाला स्वामींना सांगायची आहे आणि ती सेवा तुमच्याकडनं त्यांनी करून घ्यावी अशी विनंती, प्रार्थना तुम्हाला स्वामी समर्थ महाराज यांना करायची आहे. तर पहा, तुम्ही सुद्धा हेच बोललं पाहिजे असं काही नाही. तुम्ही जी सेवा करणार आहात, तुमच्याकडनं जी सेवा होणार आहे ती सेवा तुम्ही बोलू शकता. यानंतर नारळ, खडीसाखर आणि फूल हे आपल्याला स्वामी समर्थ महाराज यांच्या समोर ठेवायचं आहे. आता यानंतर आपल्याला तीर्थ प्राशन करायचं आहे आणि ते करत असताना एक मंत्र आपल्याला म्हणायचा आहे. आता आपण जे अभिषेक केलेलं पाणी आहे ते पाणी आपल्याला उजव्या हातात घ्यायचं आहे. त्यानंतर हा तीर्थ प्राशन आपल्याला मंत्र म्हणायचा आहे. अकाल मृत्यूहरण सर्व व्याधी विनाशन सद्गुरु श्री स्वामी समर्थ पदोदक तीर्थ जठरे धारयाम्यहम शिरसा धारयाम्यहम. तर हा तीर्थ प्राशन मंत्र आपल्याला म्हणायचा आहे आणि त्यानंतर हे उजव्या हातात घेतलेलं तीर्थ आपल्याला प्राशन करायचं आहे. त्यानंतर आपण अभिषेक केलेलं, स्वामींना अभिषेक केलेलं जे तीर्थ आहे हे तीर्थ घरातील सर्वांना आपल्याला प्राशन करायला द्यायचं आहे. तर पहा, या पद्धतीने आपल्याला गुरुपद स्वामींना द्यायचं आहे. आपण गुरु केल्यानंतर प्रत्येक वर्षी म्हणजे दरवर्षी आपल्याला आपल्या गुरूंना गुरुपद हे द्यायचं असतं. त्यानंतर आपण ज्या सेवा करणार आहोत त्या सेवा तुमच्याकडनं त्यांनी करून घ्याव्यात अशी प्रार्थना त्यांना करायची आहे. तर या पद्धतीने आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपल्या गुरूंना गुरुपद हे द्यायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा.